मंडळी, मुंबईसारख्या मोठ्या शहरात रोज हजारो लोक नवे स्वप्न घेऊन येतात. पण या झगमगाटामागं काही स्वप्न अशी असतात जी फुटपाथावर उघड्या आभाळाखाली झोपतात. अन्न, पाणी, निवारा या सगळ्यांचा अभाव असतानाही काही मुलं केवळ शिक्षणाच्या जोरावर स्वतःसाठी नवीन वाट तयार करत असतात. आज तुम्हाला अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची गोष्ट सांगणार आहे. त्याआधी vedh.comला फॉलो नक्की करा. मुंबईसारख्या मोठ्या शहरात दादरच्या फुलांच्या बाजाराजवळील फुटपाथावर राहणारी एक छोटी मुलगी तनुष्का, वय फक्त 8 वर्ष. ती सध्या तिसऱ्या इयत्तेत शिकते आणि आपल्या वर्गात सतत पहिल्या क्रमांकावर येते. तनुष्काचं घर म्हणजे फुटपाथावर लावलेलं तात्पुरतं आश्रय. चौफेर गोंगाट, गर्दी आणि असुविधा असतानाही ती रोज वेळेवर शाळेत जाते, अभ्यास करते आणि परीक्षामध्ये प्रथम क्रमांक मिळवते. तिचे आईवडील फुले विकतात आणि त्यातून तनुष्काच्या शिकवणी वर्गाचा खर्च करताय. ते स्वतः आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलीचं शिक्षण थांबू नये यासाठी प्रयत्न अजून करत आहे. तनुष्काची ही जिद्द आणि तिच्या पालकांचा त्याग हळूहळू समाजाच्या लक्षात आला. तीच कहाणी माध्यमामध्ये प्रसिद्ध झाली आणि देशभरातील लोकांपर्यंत पोहोचली. एक अवलिया देणगीदार पुढे आला आणि तनुष्काच्या पुढील शिक्षणासाठी 1 लाख रुपये दिले. इतर काही लोकांनी शालेय साहित्य, कपडे, पुस्तके यासाठी मदत केली आणि ही मदत तनुष्कासाठी केवळ आर्थिक नव्हे तर एक मानसिक आधार ठरली. तनुष्काची ही कहाणी लाखो गरीब मुलांसाठी एक प्रेरणा आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि शिक्षणाच्या जोरावर माणूस पुढे जाऊ शकतो. आपण तनुष्कासारख्या मुलांसाठी काय करू शकतो? केवळ सहानुभूती नव्हे तर थोडा वेळ, थोडं लक्ष आणि शिक्षणासाठी आधार हीच खरी मदत ठरू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.